नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाताळ व नववर्षाच्या पार्श्वभूमीवर श्री त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेता दर्शन व्यवस्थेत तात्पुरते बदल करण्यात आले आहेत. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने याबाबत अधिकृत आदेश जाहीर करण्यात आला आहे. श्रावण महिन्यात व विशेष उत्सव काळात होणाऱ्या वाढत्या गर्दीचा अनुभव लक्षात घेऊन भाविकांना सुरळीत दर्शन मिळावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत श्री त्र्यंबकेश्वर मंदिर दररोज पहाटे चार वाजता दर्शनासाठी खुले राहणार आहे. या कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असण्याची शक्यता असून गर्दी नियंत्रणासाठी व मंदिर उघडण्याच्या व्यवस्थेसाठी तुंगार मंडळी ट्रस्ट यांना आवश्यक ते सहकार्य करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मंदिर लवकर उघडण्यासाठी लागणारी सर्व आवश्यक मदत देवस्थान ट्रस्टकडून करण्यात येणार असल्याचेही आदेशात नमूद करण्यात आले आहे. भाविकांनी प्रशासनास सहकार्य करून शांतता व शिस्त राखावी असे आवाहन श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वरमध्ये दिनांक बावीस डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत व्ही I P दर्शन बंद असल्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतला होता. परंतु गर्दीचा वाढता ओघ पाहता, नाताळाचा सण व नवीन वर्षाची सुरुवात या अनुषंगाने ज्या सुट्ट्या आलेल्या आहेत, गर्दी प्रचंड त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये वाढत आहे आणि भाविकांना दर्शनासाठी त्रास होत आहे. जास्त संख्या भाविकांची आल्यामुळे पंधरा ते वीस हजार भाविकांचं त्या ठिकाणी दर्शन होतं आणि चाळीस, पन्नास, साठ हजार भाविक दिवसेंदिवस जसजसं नवीन वर्षाची सुरुवात त्या ठिकाणी जवळ येत आहे, तर भाविकांची संख्येत देखील प्रचंड वाढ होत आहे. भाविकांना होणारा त्रास लक्षात घेऊन मन त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या अध्यक्ष सौ घुले मॅडम यांनी तसेच सर्व विश्वस्त मंडळांनी त्र्यंबकेश्वर मंदिरात होणारी गर्दी लक्षात घेता दिनांक तीस डिसेंबर पासून ते चार जानेवारी पर्यंत मंदिर हे भाविकांसाठी पहाटे चार वाजेपासून खुले करण्यात येणार आहे. त्यामुळे पहाटे चार ते रात्री नऊ असा मंदिराचा कालावधी असेल. तरी मी भाविकांना विनंती करेल, जे भाविक त्र्यंबकेश्वरला मुक्कामी आले असतील, जे आजूबाजूच्या परिसरातले असतील, त्यांनी पहाटे चार वाजेपासून मंदिर उघडं असेल तर पहाटे सकाळी लवकर कमी गर्दी असताना दर्शनाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा.